महायुती सरकार मोठं गिफ्ट देणार आहे. महिलांना 2 महिन्याचे हप्ते मिळणार आहेत, 2 महिन्याचे हप्ते मिळणार.
जे पात्र आहेत बहिणी, त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
लाडक्या बहिणींनो, गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभ मुहूर्तावर तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. आज 29 ऑगस्ट 2025 शुक्रवार आणि गणेश चतुर्थीच्या सणाच्या निमित्ताने राज्य सरकारने तुमच्या बँक खात्यांवर लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता जमा करण्यास सुरुवात केली आहे. होय, तब्बल 12 जिल्ह्यांमधील लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये आजपासून 1500 रुपये जमा होत आहेत. पण थांबा, ही फक्त सुरुवात आहे. या हप्त्यासोबत सरकारने तुमच्यासाठी 5 खास भेटवस्तू देण्याची घोषणा केली आहे, जी तुमच्या सणाला आणखी गोड बनवणार आहे. चला तर मग ही बातमी सविस्तर जाणून घेऊया आणि तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणणाऱ्या या योजनेचा आनंद साजरा करूया. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना दिलेला शब्द खरा करत आज सकाळपासूनच लाडकी बहीण योजनेचा 14व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यास सुरुवात केली आहे. तब्बल 1 कोटी 7 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यांमध्ये आज दुपारी 1 वाजल्यापासून 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यांवर डिरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे जमा होत आहे. विशेष म्हणजे ज्या बहिणींची खाती State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India आणि पोस्ट ऑफिस यांसारख्या बँकांमध्ये आहेत, त्यांना सर्वप्रथम हा हप्ता मिळाला आहे. अनेक बहिणींनी सकाळीच त्यांच्या मोबाईलवर 1500 रुपये जमा असा मेसेज मिळाल्याचे सांगितले आहे. तुम्हीही तुमचे बँक खाते तपासून पहा, कारण जर तुमचा जिल्हा या 12 जिल्ह्यांच्या यादीत असेल तर तुमच्या खात्यावरही लवकरच ही रक्कम जमा होईल. जर अद्याप मेसेज आला नसेल तर काळजी करू नका, कारण ही प्रक्रिया आज रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले की ही प्रक्रिया अतिशय पारदर्शक आणि जलद गतीने पार पडत आहे. त्यांनी स्पष्ट केले की सरकारने या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक पात्र महिलेला लाभ मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहे. विशेष बाब म्हणजे ज्या बहिणींना मागील हप्ते काही तांत्रिक कारणांमुळे मिळाले नव्हते त्यांच्यासाठीही आनंदाची बातमी आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आश्वासन दिले आहे की मागील सर्व थकीत हप्ते लवकरच जमा केले जाणार आहेत. यामुळे ज्या बहिणी आतापर्यंत या योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या होत्या त्यांच्यासाठीही ही एक मोठी संधी आहे. त्यांनी प्रत्येक लाडक्या बहिणीला सांगितले आहे की कोणतीही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. ही बातमी ऐकून राज्यभरातील लाडक्या बहिणींमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाला तुमच्या आनंदाला आणखी रंगत येणार आहे, कारण या हप्त्यासोबत सरकारने 5 खास भेटवस्तू देण्याची घोषणा केली आहे. या भेटवस्तू तुमच्या रोजच्या आयुष्यात खूप उपयोगी ठरणार आहेत आणि तुमच्या सणाला आणखी खास बनवणार आहेत. पहिली भेट आहे एक सुंदर साडी. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीला 700 ते 1000 रुपये किमतीची साडी भेट म्हणून मिळणार आहे. ही साडी तुमच्या सणासुदीच्या आनंदाला आणखी रंगत आणेल. विशेष म्हणजे ही साडी अंत्योदय रेशन कार्ड धारक महिलांना रेशन दुकानातून मिळणार आहे.
तुमच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुमच्या जवळच्या रेशन दुकानात जाऊन याबाबत चौकशी करा. दुसरी भेट आहे पिठाची गिरणी. स्वयंपाकघरातील काम सोपे करणारी ही गिरणी आता लाडक्या बहिणींना मोफत मिळणार आहे. ही गिरणी तुमचा वेळ वाचवेल आणि तुमच्या रोजच्या कामाला गती देईल. या गिरणीचे वाटप ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून होणार आहे. तिसरी भेट आहे 30 भांड्यांचा संच. तुमच्या स्वयंपाकघराला नवे रूप देण्यासाठी सरकार हा संपूर्ण संच भेट म्हणून देणार आहे. ही भांडी विशेषतः बांधकाम कामगार महिलांसाठी आहेत आणि तुमच्या रोजच्या कामाला सोपे करतील. चौथी भेट आहे शिलाई मशीन. ज्या बहिणी स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी ही शिलाई मशीन एक वरदान ठरणार आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत या मशीन्सचे वाटप होणार आहे. ही मशीन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यात मदत करेल. आणि पाचवी भेट काय? ती आहे एक खास सरप्राईज, ज्याबाबत सविस्तर माहिती लवकरच जाहीर होईल. पण एक गोष्ट नक्की, ही भेट तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणेल. या भेटवस्तूंची एकूण किंमत पाहिली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. साडी 1000 रुपये, पिठाची गिरणी 20,000 रुपये, 30 भांड्यांचा संच 5,000 रुपये आणि शिलाई मशीन 15,000 रुपये यांचा विचार केला तर या भेटवस्तू जवळपास 50,000 रुपयांहून अधिक किमतीच्या आहेत. यासोबतच 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. यामुळे तुमचा गणेश उत्सव खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. या सर्व भेटवस्तू आणि हप्त्याचा निर्णय हा तुमच्या 3 भावांनी मिळून घेतला आहे. होय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मिळून लाडक्या बहिणींसाठी हा आनंदाचा निर्णय घेतला आहे. त्यांनी ठरवले आहे की गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य आणायचे आहे आणि म्हणूनच हा 14वा हप्ता आणि 5 भेटवस्तूंची घोषणा करण्यात आली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की हा हप्ता आणि भेटवस्तू नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमधील महिलांना मिळणार आहेत, तर ऐका, या योजनेचा 14वा हप्ता आणि भेटवस्तू खालील 12 जिल्ह्यांमधील पात्र महिलांना मिळणार आहेत. पहिला जिल्हा आहे लातूर. लातूरमधील लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. येथील अनेक महिलांना सकाळीच खात्यावर 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज मिळाला आहे. दुसरा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 4 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यांवर हा हप्ता जमा होत आहे. तिसरा जिल्हा आहे अकोला. येथील शेतकरी कुटुंबातील महिला मोठ्या संख्येने या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांच्या खात्यांवर लवकरच हप्ता जमा होईल. चौथा जिल्हा आहे नांदेड. मागील हप्त्यावेळी काही तांत्रिक अडचणींमुळे काही महिलांना हप्ता मिळाला नव्हता, पण आता पात्र महिलांना हा हप्ता नक्की मिळेल. पाचवा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधील महिलांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केले असेल तर त्यांना लवकरच हप्ता मिळेल. सहावा जिल्हा आहे नंदुरबार. येथील महिलांना मागील हप्त्यावेळी पोस्ट ऑफिसच्या खात्यांवर सर्वप्रथम पैसे मिळाले होते आणि आता पुन्हा हप्ता मिळेल. सातवा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील महिलांसाठीही हप्ता लवकरच जमा होईल. आठवा जिल्हा आहे रत्नागिरी. कोकणातील या जिल्ह्यात सर्वाधिक लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत. नववा जिल्हा आहे बीड. बीडमधील पात्र महिलांच्या खात्यांवर हप्ता जमा होत आहे. दहावा जिल्हा आहे रायगड. रायगडमधील पात्र महिलांना State Bank of India, Bank of Maharashtra आणि पोस्ट ऑफिस यांसारख्या बँकांमध्ये हप्ता मिळेल. 11वा आणि शेवटचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील महिलांसाठी ही मोठी बातमी आहे, कारण हप्ता लवकरच त्यांच्या खात्यांवर जमा होणार आहे.
एक महत्त्वाची अपडेट, सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ई-केवायसी अनिवार्य केली आहे. होय, आता तुम्हाला तुमची केवायसी पूर्ण करावी लागेल, तरच तुम्हाला पुढील हप्ते आणि भेटवस्तू मिळतील. ही केवायसी का गरजेची आहे? कारण काही बोगस लाभार्थींनी खोटी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला आहे, ज्यामुळे खऱ्या पात्र महिलांचा हक्क मारला गेला आहे. म्हणूनच सरकारने ई-केवायसी प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे फक्त पात्र महिलांनाच लाभ मिळेल. ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची? सरकारने यासाठी एक अधिकृत वेबसाईट सुरू केली आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. या वेबसाईटवर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा असा पर्याय मिळेल. यासाठी तुम्हाला तुमचा आधार क्रमांक, बँक खाते तपशील आणि इतर काही माहिती द्यावी लागेल. ही प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही आता तयार राहा. जर तुम्ही ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. म्हणूनच ही संधी गमावू नका आणि लवकरात लवकर तुमची केवायसी पूर्ण करा. तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. बऱ्याच बहिणींचे हप्ते जमा न होण्याचे मुख्य कारण म्हणजे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक नसणे. विशेषतः एप्रिल 2025 पासून बँकांनी आधार कार्ड पुन्हा लिंक करण्याचे निर्देश दिले होते, पण काही बहिणींनी याकडे दुर्लक्ष केले. परिणामी त्यांचे जून आणि जुलैचे हप्ते जमा झाले नाहीत. म्हणूनच आता तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन तुमचे डीबीटी स्टेटस तपासा. तुमचे आधार कार्ड आणि बँक पासबुक घेऊन बँकेत जा आणि खात्री करून घ्या की तुमच्या आधार कार्डावरील नाव आणि बँक खात्यावरील नाव एकसारखे आहे. जर यात काही चूक असेल, मग ती स्पेलिंगची असो किंवा अन्य कोणती, तर तुमचा हप्ता जमा होणार नाही. ही काळजी घ्या आणि तुमचा लाभ सुरक्षित करा. ज्या लाडक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्यांचा हप्ता मिळाला नाही, त्यांच्यासाठीही सरकारने एक विशेष निर्णय घेतला आहे. या बहिणी आता 12वा, 13वा आणि 14वा हप्ता एकत्र मिळवू शकतात आणि त्यासोबतच 5 खास भेटवस्तूही मिळतील. यासाठी तुम्हाला तुमचे डीबीटी स्टेटस तपासावे लागेल आणि सर्व कागदपत्रे व्यवस्थित सादर करावी लागतील. सरकारने स्पष्ट केले आहे की कोणतीही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे जर तुम्ही यापूर्वी अपात्र ठरला असाल तर काळजी करू नका. तुमच्या बँकेत जाऊन तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करा आणि तुमची केवायसी पूर्ण करा. यामुळे तुम्हाला लवकरच सर्व थकीत हप्ते आणि भेटवस्तू मिळतील. एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द हा नेहमीच पक्का असतो. त्यांनी यापूर्वी जाहीर केले होते की 29 ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होईल आणि त्याप्रमाणे आज सकाळपासून ही प्रक्रिया सुरू झाली आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक पात्र महिलेला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारने डीबीटी प्रणाली वापरली आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः डीबीटीचे बटन दाबून हा हप्ता सोडला आहे आणि त्यामुळे आज सकाळपासूनच लाखो महिलांच्या खात्यांवर पैसे जमा होत आहेत.
यापूर्वी रक्षाबंधनाच्या निमित्ताने काही बातम्या पसरल्या होत्या की लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत, पण त्यावेळी बँकांमध्ये काही तांत्रिक अडचणी आणि निधीची कमतरता यामुळे जुलै महिन्याचा 1500 रुपयांचाच हप्ता जमा झाला होता. यामुळे काही बहिणी नाराज झाल्या होत्या. पण आता सरकारने ऑगस्ट महिन्याचा हप्ता वेळेवर जमा करून त्यांची नाराजी दूर केली आहे. यासोबतच 5 खास भेटवस्तूंची घोषणा हा एक सुखद धक्का आहे, ज्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य पसरले आहे. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या शुभ मुहूर्तावर हा हप्ता आणि भेटवस्तू मिळाल्याने तुमचा सण खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. गणेश चतुर्थी हा आनंदाचा आणि उत्साहाचा सण आहे आणि या सणाला तुमच्या खात्यावर 1500 रुपये आणि 5 खास भेटवस्तू मिळणे ही खरोखरच एक मोठी गोष्ट आहे. या भेटवस्तू तुमच्या रोजच्या आयुष्यात उपयोगी पडतील आणि तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतील. विशेषतः शिलाई मशीनसारख्या भेटवस्तू तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी देतील, तर पिठाची गिरणी आणि भांड्यांचा संच तुमच्या स्वयंपाकघरातील काम सोपे करतील. एकनाथ शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजित पवार साहेबांनी मिळून लाडक्या बहिणींसाठी हा आनंदाचा निर्णय घेतला आहे. त्यांनी ठरवले आहे की गणपतीच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य आणायचे आहे. त्यांनी सांगितले की ज्या बहिणींनी प्रामाणिकपणे आणि नियमांनुसार अर्ज भरले आहेत आणि आतापर्यंत कोणताही चुकीचा मार्ग अवलंबला नाही, अशा सर्व महिलांना पुढील 5 वर्ष दर महिन्याला 1500 रुपये मिळत राहतील. ही खरोखरच एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक वरदान ठरत आहे आणि गणपतीच्या सणाच्या मुहूर्तावर हा हप्ता आणि भेटवस्तू मिळाल्याने अनेक महिलांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. आता तुम्ही काय करायचे आहे? फक्त काही सोप्या गोष्टींकडे लक्ष द्या. सर्वप्रथम तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असल्याची खात्री करा. यासाठी तुमच्या बँकेत जाऊन DBT status तपासा. दुसरे, ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण करा. तिसरे, आज रात्री 12 वाजेपर्यंत तुमचे बँक खाते तपासा, कारण हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला मिळेल. चौथे, अंत्योदय रेशन कार्ड धारकांनी साडी मिळवण्यासाठी रेशन दुकानात चौकशी करा. आणि शेवटी पिठाची गिरणी आणि इतर भेटवस्तू मिळवण्यासाठी तुमच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीशी संपर्क करा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद येऊ देत. लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता आणि 5 खास भेटवस्तू तुमच्या सणाला आणखी आनंदमय बनवतील. सरकारने तुमच्या हितासाठी हा मोठा निर्णय घेतला आहे आणि आता तुमची जबाबदारी आहे की तुम्ही या योजनेचा पूर्ण लाभ घ्या. तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करा.
ई केवायसी पूर्ण करा आणि तुमच्या खात्यावर हप्ता आणि भेटवस्तू मिळवा. हा गणेशोत्सव तुमच्यासाठी खास बनवण्यासाठी तुमचे तीन भाऊ म्हणजेच एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. चला तर मग बाप्पाच्या आशीर्वादाने हा सण साजरा करा आणि या योजनेचा लाभ घ्या. गणपती बाप्पा मोरया.